नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही आलेलो आहोत गावाला. राम तर खूप जास्त एन्जॉय करतोय. त्यासोबत मी तुम्हाला जे काही बेसिक रुटीन असतं ते तिकडचं आणि थोडंसं जे काही गावाकडचं आहे ते दाखवलं होतं. पण आजच्या व्लॉगमध्ये मी संपूर्ण जे काही गावाकडचं रुटीन असतं तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता माहेरी आहे म्हटल्यावरती माझं जे काही सकाळचं उठण्याचं रुटीन आहे ते तर एकदमच लेट होणार आहे, त्यात काही विषय नाही. आता सकाळी सात सव्वा सात वाजता मी इथे उठले होते. त्यानंतर माझ्या आधी बाकी सर्व पाच साडेपाचला असेच उठतात, कारण की खूप सारी कामं असतात. मग धारा काढणे असेल किंवा बाहेरची झाडलोट असेल, हे सर्व कामं त्यांची चालूच असतात. आणि गावाकडे एक खूप चांगली सवय आहे, उठल्यानंतर पहिले अंगण वगैरे स्वच्छ झाडून घ्यायचं, त्यानंतर घरासमोरची जागा असेल, घर असेल, व्यवस्थित झाडलोट करायची, आंघोळ करायची आणि त्यानंतर मग देवपूजा करायची, असे सकाळचं रुटीन असतं. आणि एक गोष्ट सांगू का, जशी गावाकडे राहायला गेले ना तशी जी काही दुधाची किंमत आहे ना ती मला कळायला लागली. गावाला असल्यावरती भरपूर दूध आणि एकदम फ्रेश आणि जे काही ताजं दूध असेल ते भेटतं आपल्याला. जसं आम्ही दूध बाहेरून घेतो ना तसं दुधाला अगदी साई येत नाही असं म्हटलं तरी चालेल, पण गावाकडचं हे फ्रेश दूध ज्यामध्ये की झिरो पर्सेंट एकदम पाण्याची क्वांटिटी असते आणि प्युअर असं दूध असतं. थोडंसं बॉईल जरी केलं तरी इतकी छान साईची लेअर येते आणि इतकं छान चव येते ना, चहासुद्धा सारखा प्यावा असं वाटतो. तर आता मी इथे चहाच बनवणार होते. गावाकडे सगळ्यांना चहाची सवय असते. इकडे कॉफी म्हणा, ग्रीन टी म्हणा, ब्लॅक टी म्हणा, कोणी असलं काहीही घेत नाही. सगळेच जण दुधाचा चहा घेतात मस्त असा. आणि आता मी इथे चहाच बनवत होते. मम्मीन ते सकाळीच लवकर उठून त्यांची जी काही गायांची कामं असेल, मग बाहेरची झाडलोट असेल, ते सर्व त्यांचं चालू असतं. पण आपण माहेरात आहो आणि इकडे आपण आरामासाठीच येतो, कारण की चला रोजची जी काही कामं आहे त्यातून थोडासा विरंगुळा म्हणून आपण गावाकडे जात असतो. तसंच मी थोडंफार रिलॅक्स म्हणून येत असते. जास्त तर माझं काही येणं होत नाही, जर काही कामानिमित्त असेल तरच मी येते. आत्तासुद्धा ह्यावेळीसुद्धा माझं काही बँकेचं काम होतं, त्यासाठी मला घाईने यावं लागलं. त्यासोबत मावशीची जी काही यात्रा आहे ती पण होती. मी जी माग मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, ही दोन महत्त्वाची कामं होती, त्यामुळे मला यावं लागलं. तर असो, कामं तर चालूच राहणार. त्यासोबत आता इथे दूध बॉईल करण्यासाठी ठेवले मी, छान असं गाळून घेतलं आणि त्यानंतर मग आता दूध बॉईल करून घेईल आणि सोबत मग चहा ठेवेल आणि गरमागरम असा गुळाचा चहा घेईल. माझं तर एकदम ठरलेलं रुटीन आहे, कुठेही असो चहा सकाळी आणि संध्याकाळी असा दोन टाईम तर मला लागतोच आणि तो सुद्धा गुळाचा चहा मला खूप आवडतो. गुळ पावडर नसते इकडे, त्यामुळे मी जे काय आहे तिकडूनच घेऊन आले होते जारमध्ये, कारण की रामचं सर्व फूड जे आहे ना ते मी पॅक करूनच घेऊन येते. बिस्किट, नाचणी सत्व, त्यानंतर मग बाकी काही स्नॅक आयटम असतील, केळीचे वेफर्स असेल, हे सर्व मी सोबत घेऊन येते. म्हणजे गेल्यानंतर जास्त धावपळ होत नाही. नाहीतर मग काय होतं, आपल्या मुलांच्या खाण्याच्या ज्या काही सवयी असतात त्या आपल्यालाच माहीत होतात आणि मग गेल्यानंतर खूप जास्त प्रॉब्लेम होतो. तसं तर राम इकडे खूप जास्त म्हणजे जास्त त्रास देतच नाही, सारखा खेळतो, कोणा ना कोणाच्या कडेवरतीच असतो सारखा. याला सारखं म्हणणार मला घेऊन फिर, कोणाच्या कडेवरती फिरणार सारखा, आणि फिरून झालं की मग जेव्हा त्याला भूक लागेल तेव्हा येतो. सारखा कुठे ना कुठे जातच असतो, त्यामुळे काही ना त्याचं का खाणं चालूच असतं. त्यामुळे जास्त मला काळजी राहत नाही, कुठेही जाऊ त्याला खाऊ घालतात व्यवस्थित आणि खेळतोसुद्धा, त्यामुळे छान वाटतं.
आणि आपल्याला सुद्धा रोज मुलं सांभाळायचं म्हटलं ना कधी कधी कंटाळाच येऊन जातो, विनाकारण मग क्रँकी होतात असं सुद्धा होतं. तर आता इथे राम आरामशीर झोपला होता, रात्री खूप जास्त लेट झोपला होता, त्यामुळे सकाळी काही उठत नाही, नऊ दहा वाजवतो झोपायला, त्यामुळे सर्वच रिलॅक्स इथे चालू होतं. मी सुद्धा इथे चहा बनवून घेतला आणि त्यानंतर मग गुळ पावडर जी आहे ती डिरेक्टली आता चहामध्ये ओतणार नाही, कारण की चहामध्ये थोडंसुद्धा पाणी नाही आहे, त्यामुळे काय होईल, जो चहा आहे ना तो फुटतो नाही, तर मग ज्यावेळेस उकळी येईल ना त्यावेळेस त्यामध्ये गुळ पावडर टाकायची, चहा अजिबातच फाटत नाही. ह्या ज्या क्लिप होत्या ना त्या थोड्याशा आधीच्या होत्या, आता थोड्याशा आगमागं झाल्या असतील, पण आता मी एका व्हिडिओमध्ये कंटिन्यू करते. सकाळच्या वेळेसच सर्वजण फ्रेश झाल्यानंतर चहा वगैरे घेतात आणि त्यानंतर मग वेळ येते ती म्हणजे नाश्त्याची. गावाकडील एक कॉमन नाश्ता म्हणजे चहा चपाती, पण मी सुरुवातीपासूनच चहा चपातीची कधीही शौकीन नव्हते आणि मला चहा चपाती हा प्रकारच आवडत नाही, त्यामुळे मला पोहे, उपीट, त्यानंतर शिरा किंवा राईसचा कोणता प्रकार असेल, इडली, डोसा असं काही जरी नाश्त्यासाठी पाहिजे असतं मग मी माझा चहा घेऊन शांतपणे खाली बसले. रामसुद्धा उठलाय, त्याला एकदम फ्रेश केले आणि त्याचा चालले ब्रेकफास्ट करण्याचं जे काही असेल ते काम. सकाळची आंघोळ वगैरे झाले, छान आवरून झालं आणि त्यानंतर मग रामचंसुद्धा आवरले. आता राम निघाला खेळण्यासाठी आणि सारखी चप्पल त्याच्या पायामध्येच पाहिजे असते, त्याला घरात असो बाहेर असो पायातलं सँडल कधीही काढत नाही, शूज असो, त्याला ना ती रोजची सवयच लागली. तिकडे सुद्धा असला ना तरीसुद्धा त्याच्या पायामध्ये शूज वगैरे तो घालतोच. आपलं जसं घरातलं काम चालू असतं ना शहराकडे, तसं गावाकडे खूप सारं म्हणजे जी काही जनावरं असतील त्यांचीच कामं चाललेली असतात, त्यांचं खाणं पिणं हे सर्व गोष्टी दिवसभर चालू असतात, तेच इथे सुद्धा चालू होतं. आणि हा आहे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा, तर तो सुद्धा आलेला होता आणि इथे त्याचं आणि रामचं आणि जो काही माझ्या बहिणीचा मुलगा होता त्यांचं खाऊ खाण्याचं काम चालू होतं. हे जे फ्रायम्स आहे ना म्हणजे बॉबी, तर ते त्यांना फ्राय करून दिले होते आणि त्यांच्यासोबत खाणंसुद्धा चालू होतं. लहान मुलांची लँग्वेज ना तेच तेच समजत असतात, त्यांचं काय बोलणं चालतं ते कळत नाही. हा तर व्यवस्थित बोलतो पण रामला काही एवढं व्यवस्थित बोलता येत नाही, त्यामुळे त्याची सारखी कुणकुण काहीतरी चालूच असते. आपण फक्त हा हा करायचं त्याचं असं असतं. सकाळी आंघोळी वगैरे झाल्यानंतर कपडे, भांडी हे सर्व जे काही बेसिक कामं आहे ते तर करतात, या व्यतिरिक्त रानातील जर काही कामं असतील तर ती सुद्धा त्यांना करावी लागतात. खूप सारे कष्ट असतात गावाकडे, आपण शहरात राहतो, आपल्याला काही जास्त जाणीव नसते. फक्त तीन घरांमध्ये आपलं जे काही काम असतं तेच आपण करतो आणि त्यामध्येच इतकं थकतो की आपल्याला वाटतं आपण खूप सारं कामं केले, पण इकडे तसं नाही. घरातली कामं करून सुद्धा बाहेरची कामं असतील ती सुद्धा करावी लागतात, शेतातली कामं करावी लागतात आणि खूप सारे कष्ट आहे यातले. आणि काय झालं होतं, जसं माझं एज्युकेशन झालं ना तसं आम्ही बाहेरच राहिलेलो म्हणजे पुण्याच्या साईडला, त्यामुळे एवढी काय असं म्हणजे इकडं राहण्याचा काही संपर्क आलाच नाही. जसे लहान होतो त्यानंतर मग एज्युकेशन हे ते बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळे आम्ही ना फक्त अभ्यास वगैरे असेल ह्या सर्व गोष्टींमध्येच गुंतलेलं असायचं. ती असं घरातल्या कामाची म्हणा किंवा रानातल्या कामाची म्हणा, मला तर अजिबात सवय नव्हती, मी कधीही अशी जात नव्हती. आणि दिवसभर तुम्हाला वेगळं काहीच रुटीन दिसलं नसेल, दुपारचं जेवण आणि झोपणं एवढंच झालेलं आहे. त्यामुळे शूटसुद्धा मी काहीच केलं नाही. रात्रीच्या वेळी इथे गेलेली आहे लाईट. दुपारी तसं जर शूट करायचं म्हटलं ना सर्वच जण झोपलेले होते, अदर काही ॲक्टिव्हिटी झाल्याच नाही, त्यामुळे शूट करायला पण काही नव्हतं माझ्याकडे.
आता तुम्ही समजू शकता की दुपारी सर्वांनीच आराम केला होता आणि घरी असे कोणी आले ना मग लेकी येऊ किंवा आपले जावई पाहुणे कोणीही येऊ, सर्वजणच म्हणजे गप्पा गोष्टी हे सर्व चालू असतं. तसंच काहीसं होतं आणि गावाकडे सतत कोणी ना कोणी दिवसभर पाहुणे येत राहतात, मग चहा पाणी ह्या सर्व गोष्टी चालू असतात. शहराकडे ना पाहुणचार खूप चांगला करतात, आल्यानंतर पाणी चहा या सर्व गोष्टींना विचारतात. मला ही गोष्ट गावाकडची खूप जास्त आवडते. तसं शहरामध्ये एवढी आपुलकी वाटत नाही. जरी आपण कोणाकडे उठबस करायला गेलो तरीसुद्धा म्हणजे एक वेगळंच, आता समजू शकता मला काय म्हणायचे नेमकं ते. तर असं काहीसं असतं. संध्याकाळी जेवणामध्ये मस्त अशी मटर पनीरची भाजी आणि सोबत आमच्या गप्पासुद्धा चालू होत्या. तर त्या दोन्ही माझ्या बहिणी आहेत, एक मोठ्या भावाची आणि एक अनिकेतची, जी की तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये मी खूपदा दाखवलेला आहे. त्यांच्याकडे राम गेला ना काहीच काळजी राहत नाही, एकदम व्यवस्थित पाहतात, खाणं पिणं असेल आणि त्याचं एकदम बारीक गोष्टी सर्व करतात. खूप जास्त त्याला जीवसुद्धा लावतात. त्यामुळे मला तिथे गेल्यानंतर काही काळजीच राहत नाही आणि व्हिडिओसुद्धा तुम्हाला डेली पाहायला भेटतात, कारण की तिथे गेल्यानंतर रामची जबाबदारी माझ्याकडे नसते. सारखं कोणी ना कोणी त्याला घेऊन फिरत असतं आणि त्याला असं फिरायला गेलं ना खूप जास्त आवडतं, मातीमध्ये खेळणं म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी. लहानपणापासून मला एक खूप चांगली सवय होती, मला टी व्हीची अजिबातसुद्धा आवड नव्हती. फक्त थोडेफार जे काही डान्सचे प्रोग्राम असतील किंवा एखादी सिरियल जर आवडली तर एवढंच मी पाहायचे, बाकी या व्यतिरिक्त मी काहीच पाहत नव्हते. संध्याकाळी एक मस्त असा मराठी पू मूव्ही पाहिला आम्ही सर्वांनी मिळून आणि त्यानंतर मग झोपलो. हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग मी तुम्हाला दाखवते. जे काही रुटीन होतं ते तिथपर्यंतच आपलं मर्यादित असतं आणि गावाकडचं सेम नसतं. काय होतं, त्यांना जशी रानातली कामं येईल त्यानुसार ते त्यांचं रुटीन जे काय आहे ते ॲडजस्ट करत असतात. इथे माझ्या बहिणीचा मुलगासुद्धा गेला, त्यांना लग्नासाठी एका ठिकाणी जायचं होतं. तर इथे सकाळी उठून मी व्हिडिओ अपलोडला लावत होते. अगदी चार ते पाच तास गेले अपलोड होण्यासाठी, कारण की नेटवर्कचा खूप जास्त प्रॉब्लेम होत होता. तो गेल्यानंतर तर रामला इथे करमेनाच, कारण की सारखा दादा दादा करत त्याच्या पाठीमागे फिरत होता. त्यामुळे इथे मग मी त्याचं मन डायव्हर्ट करते आणि त्याला असं वाटत होतं की तो गेल्यानंतर यालासुद्धा न्यायला पाहिजे होतं, त्यामुळे तो इथे आता नर्वस होऊन उभा आहे. तर असं रुटीन पाहताना मला असं वाटतं की चला काहीतरी खेळूयात किंवा मग बाकीचं मोबाईलमध्ये गेम वगैरे असेल किंवा गप्पा गोष्टी. गावाकडे गेलं ना दिवस कसा जातो तेच कळत नाही. शहराकडे भरपूर कामं असतात करायला, पण आपण मुलांना एकटं सांभाळून ही सर्व कामं करायची म्हटलं ना मग कंटाळा येतो. इथे ही आहे माझी आजी आणि तिला मी म्हणत होते व्हिडिओमध्ये हाय कर, मला म्हणत होती मी काय आवरलेलं नाही, मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, पण म्हटलं असू देत, तेवढ्याच आपल्या मेमरीज राहतात आणि दाखवतासुद्धा येतात. ही माझ्या मोठ्या भा भावाची मुलगी आहे. आता खूप वेळा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही. ही खूप लाडकी आहे आणि घरातली एकुलती एक आहे, त्याच्यामुळे इतकी जास्त लाडकी आहे ना सर्व गोष्टी, आणि हुशारसुद्धा खूप आहे. राम तर अगदी तिच्या पाठीमागेच लागलेला असतो आणि दिवसभर दोघांची गट्टी असते खेळण्यासाठी. संध्याकाळची वेळ झाली आणि रामचं नेहमीप्रमाणे चालू झालं. त्याला रात्र होऊ सकाळ होऊ सारखं फिरायचं असतं, सारखं कोणापाशी तरी जाऊन उभा राहणार आणि मला घेऊन चला असं त्याचं होतं. आता शूज सॉरी सँडल घेतलेत हातामध्ये आणि घाल म्हणतोय त्याच्या आजीला की मला फिरायला घेण्यासाठी चल.
आता इकडे जर वशिला नाही लागला तर चाललाय पुढे वहिनीकडे. तर वहिनीला म्हणत होता आता मला घाला. वहिनी कामासाठी आत गेल्यानंतर आता जो काही माझा भाऊ आहे लहान, त्याला म्हणत होता की मला सँडल घालून फिरायला घेऊन चल. असं सारखं तो कोणाच्या कोणाच्या मागे लागतो आणि त्याला ना इतके संध्याकाळचे अकरा साडे अकरा वाजले असतील. आम्हाला गेमसुद्धा खेळायचा होता. तर गेम खेळता खेळता त्याचं चाललं होतं की मला फिरायला घेऊन चल. थोड्या वेळ त्याला मग सँडल वगैरे घातले आणि त्यानंतर मग माझे बारके काका आल्यानंतर त्याला थोडंफार फिरायला घेऊन गेले. आणि आता इथे आम्ही केलेला आहे गेम स्टार्ट. माझ्या दोन्ही वहिनी, एक मोठी वहिनी आणि एक छोटी, त्यानंतर माझी बहीण, मी आणि माझा बारका भाऊ असं आम्ही सर्वांनी गेम स्टार्ट केला आता इथे. आणि इतके मजाक मस्ती करत आम्ही सुरुवातीपासून सर्वच मुलं आम्ही असं गेम खेळायचो. आणि काय व्हायचं, सर्वजण सोबत एकत्र खेळायचं असलं ना की कोणी हारतं कोणी जिंकतं, मग चिडवा चिडवी ह्या सर्व गोष्टी खूप जास्त होतात. आणि खूप दिवसानंतर ॲक्च्युली असा टाईम स्पेंड करायला भेटला, कुठेतरी गेम खेळूयात किंवा सोबत काहीतरी ॲक्टिव्हिटी करूयात असं. आता इथे आम्ही गेम खेळणार होतो, सोबत त्यांची बाकीची कामंसुद्धा चालू असतात, कारण की इकडे संध्याकाळीसुद्धा काही ना काही कामं असतातच, दिवसभर असेल किंवा उद्याच्या कामाचं नियोजन, ह्या सर्व गोष्टी चालू असतात गावाकडे. थोड्या वेळ आता आम्ही गेम खेळतो आणि त्यानंतर मग एखादा छानसा मूवी पाहून नंतर झोपणार आहोत, कारण की रामची झोपायची सवय आहे रात्रीच्या बारा एकला आणि तो काही झोपत नाही आणि तो झोपत नाही तोपर्यंत मला काही झोप येत नाही असं होतं. गेम स्टार्ट केल्यानंतर कसा वेळ गेला ना तेच कळलं नाही. फक्त एक टर्न खेळलो आम्ही, दुसरे टर्न खेळायचे होते पण रामसुद्धा झोपेला आला होता आणि माझ्या भावाच्या मुलीचंसुद्धा दुखत होतं, तिला वॉमिटिंग होत होती, त्यामुळे तिथे स्किप केलं. म्हटलं नेक्स्ट डेला खेळूयात. आता नेक्स्ट डेला आम्ही तर जाणार आहोत, त्यामुळे काही खेळता येणार नाही असं वाटतंय, पण तरीसुद्धा राहिलो तर नक्कीच खेळेल. तुम्हीसुद्धा खेळता का असं लुडो वगैरे काही, मला नक्की कमेंट करून सांगा. हा गेम ना माझा खूप जास्त फेवरेट आहे, मोबाईलमध्ये आपण जो खेळतो तो. आणि त्यामध्ये जे व्हॉईस ज्यावेळेस आपण अटॅच करतो ना त्यावेळेस खेळायला खूप जास्त मजा येते. आम्ही खेळतो आणि रामचा आम्हाला डिस्टर्ब करणं चालू आहे. तुम्ही पाहिजे शूज घातले आणि सारखा मोबाईलवर पाय देऊन आम्हाला डिस्टर्ब करत होता. आणि इतक्या वेळ त्याला झोप नव्हती आली, जसं मी गेम खेळायला बसले तसं त्याला झोप यायला लागली, त्यामुळे तो जास्त चिडका झाला होता. तर म्हटलं त्याला सुरुवातीला झोपवते आणि त्यानंतर मग गेम खेळते. झोपवायला गेले पण झोपला तर नाही, त्यामुळे माझ्यासोबतच बसून घेतला. आणि इकडे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला मोबाईल पाहायला भेटत नाही आणि त्याला मोबाईलची सुद्धा आठवण होत नाही, इतका जास्त रमला इकडे. त्यामुळे गावाकडे येताना तर आपण खूप जास्त खुश असतो की गेल्यानंतर ह्या गोष्टी करेल, त्या करेल, ह्या गप्पा मारेल, त्या गप्पा मारेल, पण गेल्यानंतर दिवस इतके पटपट जातात ना. आणि घरी यायची ज्यावेळेस आपण वाट पाहतो ना त्यावेळेस असं वाटतं की दिवस खूप जास्त लांब आहेत आणि आपण जाण्याचं प्लॅनिंग तर केले पण दिवस काय येत नाही असं वाटत असतं. पण असो, आता आल्यानंतर उद्या आमची जाण्याची वेळसुद्धा आलेली आहे. संध्याकाळचे वाजले साडे अकरा आणि रामचं चालले की मला फिरायला घेऊन चला. जे कोणी बाहेर दिसेल त्याच्या पाठीमागे लागतोय. त्याला काय झालं होतं ना, तिकडे असला ना की त्या तीन रूममध्ये तो जो बंद होतो ना तो परत त्याला बाहेर निघायला चान्सच नसतो. आणि कारण की माझ्या कामामुळे मी आता त्याला जास्त ग्राउंडवर किंवा बाहेर म्हणा जास्त नेतच नाही आणि त्यामुळे खूप जास्त चिडचिडा होतो. तर चला मंडळी, आजचा जो काही व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण जे काही रुटीन असेल ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन दिवसाचा एक मिक्स व्लॉग झाला आहे, पण I hope की तुम्हाला पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशा छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.